ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवानिवृत्त केंद्र प्रमुख हाजी झाकीर पटेल यांचे अपघाती निधन. पंचायत समिती शिरोळकडील उर्दू शिरोळ केंद्राचे सेवानिवृत्त केंद्र प्रमुख हाजी झाकीर सरोवर पटेल, वय वर्ष 70, राहणार औरवाड यांचं बुधवारी सायंकाळच्या दरम्यान अपघाती निधन झाले. सर्वांना प्रेमळ व आपुलकीच्या भावनेने वागणारे निर्गवी व्यक्तिमत्व हरपल्याची भावना शिक्षक वर्गातून होत आहे. उर्दू शिक्षक भारतीचे जिल्हा अध्यक्ष नियाज पटेल यांचे ते ज्येष्ठ बंधू होत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, नातवंडे, भाऊ, बहीण असा परिवार आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी औरवाडहून जहांगीर रणमल्ली.